तर नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर छान अशी उंबरठ्याची पूजा पहा किती सुंदर करून घेतली. उंबरठ्याची पूजा करत असताना काय झालं, ही हळद आहे ना, ही पुडी मला थोडीशी डुप्लिकेट लागली, म्हणजे ती अशी लालसरच उठते ताई.
तर चला मी आता पूजाला सुरुवात करत आहे. छान अशी साडी घातली, गंध पावडर करून घेतलं, कारण आज शेवटचा दिवस आहे, साडी तर घालणंच घालावंच लागणार आहे, त्यामुळे साडी घातली आणि आता पूजा करून घेणार आणि नंतर स्वयंपाक.
तर दारामध्ये सुंदर असं लेपन दिलेलं असतं, तुपाचा दिवा आणि भीमसेन कापूर म्हणून तो लावलेला असतो. कारण मी कधी पण असं सण वगैरे असेल तर भीमसेन कापूर हा दारात जाळते, त्याने घरात निगेटिव्ह ऊर्जा असल्याने प्रसन्न वाटतं. तर ताईंनो, इथं चाललं होतं स्वामींच्या फोटोची पूजा. तर पो पूजा का बरं, आज माझ्या आपला श्रीपाद श्रीवल्लभ पारायणाची सांगत आहे. तर तुम्ही म्हणता व्हिडिओ लेट, तर ताईंनो खूप दोन तीन दिवस बाहेर बाहेर बाहेर, त्यामुळं आपला व्हिडिओ आला नाही. तसंच आपला आज दोन व्हिडिओ, सकाळी एक टाकला आहे आणि हा एक, असे दोन व्हिडिओ यायले तुम्हाला. उद्या सकाळी ठीक ठीक साडेबारा वाजता आपला एक परत व्हिडिओ येईल तुम्हाला सेवेचाच. तर ताईंनो सकाळी सकाळी छान अशा पोळ्या करून घेतल्या. पोळ्या का बरं केल्या सकाळी ते सांगते. तर पोळ्या डब्यात ठेवल्यावर सॉफ्ट राहतात, फक्त भाज्या आणि खिचडी ही गरम राहण्यासाठी म्हणजे शेवट करायची होती. तर हे पापड आहे ना, आपण असे चौकोनी चार तुकडे कट करून घ्यायचे पापडाचे, म्हणजे वाढायला सोपे जातात आणि तळायलासुद्धा सोपे जातात. आणि काय होतं ना, मी मुलं जेवणास सांगितले होते, म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ पारायण झाल्याच्यानंतर सांगताच्या वेळेला असं म्हणतात की पाच मुलं जेवू घातले पाहिजे. आणि खूप मला खूप कठीण प्रसंग आला ताईंनो, काय सांगायचं तुम्हाला की मी जशी श्रीपाद श्रीवल्लभ पारायणाला बसले ना, त्यापासनं मला खूपच संकटावर संकट, संकटावर संकट आले. पण ती एक निगेटिव्ह ऊर्जा असते, ते महाराजांचं संकेत नसतं, तर ते आपल्यातले दोष असतात की ते देव म्हणत असतो बघू आपण ही कशी करते, म्हणून मला ते अनुभव सारखे सारखे येत होते. तरी पण मी माझ्या मनाचं ऐकून पॉझिटिव्ह एनर्जीने म्हणजे सप्ताहामध्ये श्रीपाद वल्लभ पारायण पार पाडलं. तर मग शेवटच्या दिवशीसुद्धा सोडलं नाही मला त्या संकटानं. तर का सोडलं नाही ते सांगते. शेवटच्या दिवशी जे माझे फ्रेंड आहेत त्यांना मी सांगितलं होतं आपल्याला पाच मुलं पाहिजेत आणि ज्यावेळेस माझं सगळं आवरलं, मी आवरून ठेवलं, आता मला काय वाटलं की आवरले म्हणल्यावर आपले जे सांगितलेले मुलं आहेत ते वेळेवर येणारच आहेत. म्हणून मी काय केलं, ताट करायच्या वेळेला फोन केला ताईंना की ताई ते मुलांना पाठवून द्या. त्या म्हणल्या बाई कुणीच नाही आज, सगळे ज्याचे त्याच्या मामाच्या गावाला इकडे तिकडे गेले, सुट्टीचा दिवस आहे. बापरे म्हणलं आता पाच मुलं एवढा जीव लावून स्वयंपाक केला, एवढा जीव लावून प्रसाद केला, आता हा कोणाला खाऊ घालायचा. तर पहा देवाची कृपा, देवाला वाटलं असं भरपूर दिवस आपण म्हणजे जी सात दिवस परीक्षाच घेत राहिलो. त्यानंतर दिदीला म्हणलं जाय बाई आसपास शेजारी गल्लीमध्ये पाच मुलं छोटे छोटे, मला पाच नाही सहा मुलं भेटले आणि आपला जो सांगताचा जो दिवस आहे तो पार पडला. मला इतकं म्हणजे टेन्शन येत होतं ताईंनो, काय सांगणार मी तुम्हाला. तर इथं मी छान असं प्रसादाचा शिरा बनवला. तर चला महाराज प्र म्हणजे माणसाचं परीक्षा घेतच असतात, आपण त्यात सत्यात उतरलो म्हणजे आपली सेवा घडली. तर हे जे काय आपण प्रसाद बनवला आहे हा दुधात आणि नुसत्या तुपामध्ये प्रसाद बनवला आहे, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे ताईंनो. एवढा छान झाला होता खायलासुद्धा हा प्रसाद. तर हा प्रसाद अर्धा किलोचा आहे आणि प्रसाद बनवताना जास्त करून तुपाचा वापर केला तर कसाही खाली प्रसाद म्हणजे तो कढाईला गरा चिटकत नाही. तर पहा किती सुंदर फिट छान असा बसला आहे. तर इथं माझा शेवट शिरा ठेवला होता मी गरम राहण्यासाठी. तर इथं बनवत आहे मी महाराजांचं ताट म्हणजेच नैवेद्य. तर इथं मा मंडल करून घेतलं आहे चौकोनी आणि महाराजांना नैवेद्य दाखवला की तसंच मग मुलांना ताटं बनवायचे होते मला. आणि मुलांना ताटं बनवपर्यंत दिदीने पाच मुलं बाहेरून म्हणजे बोलून आणली, पाच सहा भेटली. आपली सांगता सात दिवस पारायण खूप छान असं पार पडलं. आणि श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करताना पहिल्या दिवशी तर अनुभव आलाच, तसंच सहा सात दिवससुद्धा खूप छोटे छोटे अनुभव आले. हे तर प्रत्येक सेवे करायला वाटत असतं, काही पण घडलं तर माझं पारायणामुळं घडलं आणि ते खरंच आहे. आपण आपले अनुभव शेअर नाही करायचे तर मग कोणी करायचे. प्रत्येक जे नवीन सेवेकरी आहेत मग त्यांना कसे अनुभव करणार स्वामींचे आलेले, त्यांच्या जीवनातसुद्धा आपलं ऐकून मग त्यांच्या लक्षात येतं की खरंच हे अनुभव खरे आहेत. तर चला मी गुरुचरित्र खूप वेळा केलं, पण श्रीपाद श्रीवल्लभ पारायण हा एकच वेळेस आणि पहिलीच वेळेस केलं आणि माहीतसुद्धा नव्हतं की हे श्रीपाद श्रीवल्लभ पारायण म्हणजे श्रावण महिन्यात करतात म्हणून. तर चला परळीला गेलो आणि त्या दादानी काय सांगावं श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करा आणि मी काय करावं.
हे खूप योगायोग आहेत. म्हणजे स्वामींनीच त्यांना सांगितलं असेल की सांगा यांना श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करायचं. आणि हा छान असा अनुभव माझ्यासोबत आला. श्रीपाद श्रीवल्लभ पारायण झालं, खूप आनंद झाला, घरामध्ये प्रसन्न वाटत होतं सात दिवस. तर चला, असा अशा असतात आपले व्हिडिओ. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ आलेले पाहायला भेटतील. तर ताईंनो, महाराजांची जितकी सेवा करता आणि तितकी म्हणजे प्रश्न येतात जीवनात, पण त्या प्रश्नाला मात करून सेवा करा, नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. हे माझे स्वतःचे अनुभव आहेत ताईंनो. तर पहा, आपली आजची पूजा कि किती किती प्रसन्न वाटत होती. खूप मला तर मनातून आजची पूजा सारखी पाहावं असं वाटत होतं. आणि हे पहा, मुलांना छान असे ताट बनवले, कारण हे मुलं आहेत ना थोडं थोडंच खाणार होते. अर्ध्या अर्धी पोळी दिली मी, त्यातले काही काही नाही ते शिरा नाही खाल्ला, भात नाही खाल्ला. तसंच मग ज्यांनी काही थोडंफार नाही खाल्लं त्यांच्या वाटेत जे त्यांच्या ताटातलं आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बसा. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज की जय.
मी म्हणलं महाराजांचा जय जयकार करा, तर किती छान मोठ्या पद्धतीमध्ये त्यांनी जय जयकार केला. तसंच माझा भाऊ पण मी त्या दिवशीच बोलवला होता. ते का बरं तर मग चला सांगत आहोत, ती दुसऱ्या दिवशी रक्षा आदल्या दिवशी रक्षाबंधन झाला आणि दुसऱ्या दिवशी बोलवलं त्याला. तर हा माझा छोटा भाऊ आहे, आम्ही तिघंजणं आहोत. मी सगळ्यात मोठी, माझी बहीण आणि माझा भाऊ. तर तो म्हणत होता माझा व्हिडिओमध्ये असं खाताने निघतंय आता, म्हणलं निघू दे. हसी मजाक तर बहीण भावंडाचा कुठं पण चालू असतं. तर ही रुद्राक्षाची जी राखी आहे तर ती त्याला मी सांगत होते की ही कंपल्सरी राहू दे, तर तो मला म्हणत होता की अरे कंपल्सरी राखी नसते ठेवत, पोळ्याला सोडत असते, तर आज तू काही नवीनच काढायलीस. पण मी म्हणलं अरे केंद्रात सांगितलं की नाही ठेवायची म्हणून, ते ठेवायची म्हणून सॉरी. तर मग बरं जाऊ दे म्हणलं चालतंय. तर पहा दर्शन घेताना त्याला हसायला येतं. कधी कधी आपल्यासोबतचे म्हणजे एकामेकासारखे जर झालो ना तर खरंच लाज वाटते दर्शन घेऊन घ्यायची. तर दीदी त्याच्यासोबत माहेरी चाललेली आहे माझ्या.